अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो स्वामी यशवंत, स्वामी यशवंत हो स्वामी जयवंत, स्वामी यशवंत हो स्वामी जयवंत. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज भारतभर नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा पाकिस्तानापर्यंत भ्रमण करीत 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 मुंबईवरून पुण्यास आले, पुण्यावरून जेजुरीत आले, जेजुरीतून औंध मार्गे वरुड मार्गे पुन्हा कुरोलीमध्ये आले. सिद्धेश्वरांच्या नंदीच्या जवळ बसले. सिद्धेश्वराच्या नंदीच्या पलीकडच्या बाजूला एक छोटीशी खोली आहे. त्या खोलीमधून आवाज आला, महाराज या इकडं, चहा उकळलाय, चहा घ्या आणि निघा. मान राखायचं म्हणून चहा प्यायला गेले, कारण ती ही मंडळी सज्जन मंडळीच होती. कुरोलीतले बाबासाहेब देशमुख महाराज, भानुदास देशमुख, पाठक गवंडी ही सगळी गुरुमार्गातलीच मंडळी होती, म्हणून त्यांच्या शब्दाला मान दिला. आणि बाबासाहेबांनी पृच्छा केली, आता पुढचं नियोजन काय? महाराज म्हणाले, देव ठेवील तैसेची राहावे, ते नियोजन आम्हास बरवे. भगवंतानं ठेवील तसं राहणं हेच आमचं नियोजन, आम्हाला दुसरं नियोजन नाही. महाराज नगारखान्यावर राहत जा, खुशाल राहा, अंग टाका तिथं, तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. आणि मग महाराज कुरोली स्थायिकच झाले. दिवसभर कुठंतरी फिरत राहावं, कुणी दिला चहा घ्यावा, कुणी काही दक्षिणा दिली चाराने आठाने तेवढी घ्यावी, कुणाचं काही खुरपणाचं काम असेल ते करावं, कुणाचं पत्र टाकण्याचं काम असेल ते करावं, कुणाची धुणी भांडी करावीत, कुणाचं पाणी भरावं.
एवढा मोठा ज्ञानाचा साठा असणारा हा अवलिया सगळं ज्ञान दडून ठेवून हर एका घरी जी काही सेवा मिळेल आणि त्या सेवेच्या मोबदल्यात जे काही मिळेल ते ग्रहण करीत होता. जगू चिवट्यांच्या घरी पाणी भरावं, धुणं धुवावं, कुठं आणखी शेजाऱ्यांचं टपाल एखादं टाकावं, झाडलूट करावी अंगणाची, तिथंच अंग टाकावं. सेवेमध्ये खरा अर्थ भरलेला आहे हे आपल्या कृतीतून त्यांनी दाखवून दिलेलं होतं. कारण सेवा करी स्वये श्री मुरारी, सेवा करी स्वये श्री मुरारी, सेवा करी स्वये श्री मुरारी, सेवा करी सेवा करी सेवा करी सेवा करी स्वये श्री मुरारी, सेवा करी स्वये श्री मुरारी, सेवा करी स्वये श्री मुरारी, बोला सेवा करी. आणि दुपारी दोन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत मोहनलाल दोशी यांच्या घरी कपड्यांना काळजी करत बसावं. तीन वाजले की ओढ्यावरती स्नानाला जावं. स्नानाची जागा सुद्धा एवढी स्वच्छ आणि सुंदर असायची. जो गायछाप फोटो आहे ना महाराजांचा, तिथला तो पूल, त्याच्या शेजारी ते स्नानाची जागा. स्नानाहून लगेचच येणं घडायचं नाही, कारण स्नानापूर्वी तासन तास नुसतंच शून्यात दृष्टी लावून श्री महाराज बसायचे. आणि सायंकाळच्या वेळेला संधिकाल झाला की भिक्षेसाठी गावात फिरायचं. भिक्षा ती पाच घरी, जास्त घरं घ्यायची नाही. ज्या घरातून मिळेल ते एक घर, वजा झालं नाही मिळालं तरी दुसरं घर, दोन क्रमांक झाला त्या घराचा. आणि काय भिक्षा मिळायची, कोणाला काही माहीतच नव्हतं. आपल्या घरी एक भिक्षेकरी येतोय आणि रोज संध्याकाळी भिक्षा मागतो एवढंच.
मग महाराज जरा लवकर म्हणजे त्यांच्या वेळेप्रमाणे गेले. अहो महाराज आत्ता आलाय रे, अजून आटा चक्कीत आहे, तो आणायचा आहे, मग भाकरी होणार, एवढ्यात येतात होय. एक घर संपलं. दुसऱ्या घरी कुत्र धावत धावत जरी आलं तरी मालकाने कधी हाड म्हणायचं नाही त्याला. मग महाराजांनी केवळ असा हात करावा. सर्वांच्यासाठी त्यांच्याकडे मानसशास्त्र होतं. जसं शहाण्यांचं मानसशास्त्र होतं तसं वेड्यांचं होतं, प्राणीमात्राचं मानसशास्त्र त्यांच्याकडे होतं. काय केल्यावर काय होईल. परिणामतः तिसऱ्या घरातून आवाज यावा, महाराज वाढलं असतं पण आज वाढायचं नाही हो, दुसऱ्याकडून वाढलं तरी चालतं. हे सामान्य ज्ञान त्यांना नव्हतं. आणि वाढ एखाद्या घरातून मिळालीच. आयुष्यात पूर्वी याचिली माधुकरीती, कुठे चटणी आणि शिळी भाकरीती, परिकार्य कर्तृत्वे रतजांची महती, नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती.
परवा पुण्याहून विश्वस्तांनी मूर्ती आणलेले बऱ्याच जणांना हे ठाऊक आहे. आज त्या मूर्तीचं दर्शन आपल्याला होईल, मात्र दुरून होईल. त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं नाही किंवा फुलं वगैरे काही टाकायची नाही, फक्त पाहायचं आहे, हेच दर्शन. थोड्याच वेळामध्ये
गोरे येणार.
आदरणीय सौ सोनिया गोरे यांचंही आगमन होत आहे आणि दिवसेंदिवस मंदिराच्या बांधकामालाही चांगली गती आलेली आहे. गतीमध्ये प्रगती होण्याच्या दृष्टीनं आपल्या सर्वांचा हातभार लागणं, आर्थिक योगदान होणं अतिशय गरजेचं आहे. आपण भरभरून देत आहे. गती आणि प्रगती साधण्यासाठी अजूनही आपणाला देणं गरजेचं आहे. असो.